श्री स्वामी समर्थ. तर बघा मैत्रिणींनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये जी ट्रेंडिंगमध्ये स्लीव डिझाईन चालू आहे ते बघणार आहोत. अगदी कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही सुद्धा बघणार आहोत. तर इथे बघा मेन फॅब्रिक मी 4 फोल्डमध्ये टाकून घेतलेला आहे. त्यानंतर घ्यायची आहे आपल्याला उंची. तर उंची घेत आहे इथे मी 13 इंच आणि जिथे उंची आलेली आहे तिथे सरळ एक लाईन ड्रॉ करून घ्यायची आणि त्यानंतर 7.5 इंच वरच्या बाजूने घ्यायचं आहे. ठीक आहे. तर बघा आता इथे घ्यायचं आहे खाली आपल्याला 3.5 इंच आणि त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने बाहीला आपलं जे डिझाईनला आकार देऊन घ्यायचा आहे. मी अगदी तुम्हाला जवळून दाखवते बघा. हे बघा अशा पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आणि त्यानंतर कटिंग करून घ्यायचा आहे. तर इथे बघा आपण दोन्ही सुद्धा डिझाईनचं पार्ट दोन्ही बाहीला जे लागणार आहे ते आपण इथे कटिंग करून घेतलेलं आहे. 4 फोल्ड ठेवलेलं होतं आपण, म्हणजे दोन्ही बाह्याचं आपलं कटिंग झालेलं आहे. तर वरतून आपण हे पार्ट वेगवेगळे करून घेऊयात, म्हणजेच तुम्हाला कळेल. ठीक आहे. आता बघा कसं स्टिचिंग करायचं ते बघूयात. तर इथे बघा सर्वात आधी खालच्या बाजूने जे मोठं पार्ट आहे त्याला एक असं फोल्ड मारायची, फोल्ड मारून शिलाई टाकून घ्यायची, कारण इथे बघा आपल्याला लेस जॉईन करायची आहे. बरेच जण काय करतात, पुंगळ्याची लेस लावा, खाली इथे कुंदनची वापरतात. तर इथे मला कस्टमरने जे ब्लाऊजला आलेली होती तीच लावायची सांगितलेली आहे. ठीक आहे, ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. तर इथे बघा मी पूर्ण दोन्ही बाह्याला आपल्या अशा पद्धतीने फोल्ड मारून घ्यायची आहे. ठीक आहे. आता बघा खाली लेस जॉईन करून घ्यायची आहे. तर लेस जॉईन करताना काळजी घ्यायची आहे, खूप जाडी लेस आहे आणि मशीनने जॉईंट व्हायला खूप मेहनत लागते, तर तुम्हाला गोंदने सुद्धा तुम्ही लावू शकता. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला टाकायचे आहे प्लेट. तर बघा अशा पद्धतीने सर्वात आधी एक प्लेट टाकायची आहे आणि एक एक प्लेट करून सर्व प्लेट आपल्याला इथे टाकून घ्यायचे आहे. प्लेट टाकताना लक्ष ठेवायचे आहे, दोन्ही बाजूच्या प्लेट आपल्या सारख्याच आल्या पाहिजे. ठीक आहे, कारण की का बऱ्याच जण नवीन जे कोणी नवीन शिवत असेल किंवा नवीन शिवण काम करत असेल त्यांच्यासाठी थोडंसं रिस्की आहे. म्हणजे कपडा हा कपडा खूप म्हणजे सिल्की आहे, त्याच्यामुळे सांगते दोन्ही प्लेट सारख्या आल्या पाहिजे, वेळ लागला तरी चालेल. ठीक आहे, दोन्ही बाजूनी मी इथे प्लेट टाकून घेत आहे. एक सारख्या प्लेट आल्या पाहिजे, नाही आल्या तर परत टीप उसवायची आणि प्लेट एक सारख्या आल्या का नाही आधी चेक करायचं, तरच तुमच्या बाहीला फिनिशिंग आणि सुंदर आली पाहिजे. ठीक आहे, तुम्ही कोणतंही काम करताना आपल्या कामामध्ये सुरुवातीपासून व्यवस्थितपणा जर ठेवला तर तुमचं काम हे व्यवस्थितच होणार आहे, एवढं मी तुम्हाला गॅरंटी देते. ठीक आहे, आता बघा या बाजूने सुद्धा आपल्याला प्लेट टाकून घ्यायची आहे.
तर बघा इथे आपण प्लेट टाकून घेणार आहोत. तर बघा आपण प्लेट टाकून झाल्यानंतर बघा कोणी काय करतं असं जॉईंट करतं, ठीक आहे. तर माझ्या कस्टमरने मला सांगितलं होतं त्यांना जो पफ मोठा अगदी मोठा नको पाहिजे, तर त्याच्यामुळे मी अजून ह्या प्लेट जवळजवळ केलेल्या आहेत बघा. आणि परत एक जवळजवळ प्लेट करून परत एक इथे टीप टाकून घ्यायची आहे. दोन्ही बाजूने तीच प्रोसेस करून घ्यायची आहे. ते कस्टमरच्या आवडीनुसार आपण याला जसं कस्टमर सांगतं त्या पद्धतीने ब्लाऊज शिवावं लागतं, ठीक आहे. परत अशा जवळजवळ करायच्या हे बघा, आणि परत एक त्याच्यावर टीप टाकून घ्यायचं. तरी पण एका मिरीचा रादर फरक पडतो, ठीक आहे. तर जास्त ज्याला पप मोठा पाहिजे नसेल तर ही स्ट्रिक तुम्ही वापरू शकता, ठीक आहे. आता बघा बरोबर बाहीचं हे जे आपण डिझाईन तयार केलेलं आहे त्याचं बरोबर मधोमध सेंटर घ्यायचं आहे, ठीक आहे. बघा सेंटर काढायचं आणि त्यानंतर बघा काय करायचं आहे आपल्याला, परत तिथे 4 मिऱ्या टाकायच्या. कशा टाकायच्या ते बघूयात. बघा या बाजूने 2 प्लेट टाकायच्या. तर बघा प्लेटचं पोझिशन बघा तुम्ही कसं करत आहे मी, हे बघा या बाजूने 2 जिथपर्यंत मधोमध आपण सेंटर काढलेलं आहे तिथपर्यंत 2 येतात आपल्या, ठीक आहे. या बाजूने आपलं पोर्शन आलेलं आहे. अजून दुसऱ्या बाजूचं बघा, अजून तुम्हाला झूम करून दाखवते बघा. हे बघा या बाजूचं या इकून आले, या प्लेटचं त्याच्या समोर पोर्शन गेलं पाहिजे, त्याच्या समोर आपल्याला प्लेट गेल्या पाहिजे, ठीक आहे. हा बघा अशा पद्धतीने. आता परत एकदा सेंटर काढायचं आपलं डिझाईन जे तयार केलं त्याचं, आणि बरोबर बाहीचं जे मधोमध सेंटर आहे ते सेंटरला सेंटर ठेवायचं आणि जे डिझाईन आपण तयार केलं ते त्याला जॉईन करून घ्यायचं आहे, ठीक आहे. इथे बघा मी जॉईन करून घेतच आहे. बघा मैत्रिणींनो, जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तरच चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, ठीक आहे. बघा आता बघा आपलं डिझाईन तयार झालेलं आहे. व्हिडिओ जर तुम्हाला काही अडचण आली तर मला कमेंट करा, कमेंटनुसार मी नक्कीच एक परत तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येईल. तुम्हाला सोप्यामध्ये सोपं सांगण्याचा प्रयत्न करत असते. धन्यवाद. तर बघा आपण आपल्या बाहीचा फायनल लुक बघूयात. म्हणजे तुम्हाला फायनल लुक जर दिसला तर अजून छान वाटेल आणि मला सुद्धा समाधान लागेल, ठीक आहे. त्यानंतर हे शिल्लकचं जे फॅब्रिक आहे ते इथे मी कटिंग करून घेत आहे, ठीक आहे. आता बघा आपल्या बाहीचं लुक बघा किती सुंदर प्लेट खाली प्लेट प्लेट अशा तयार झालेल्या आहे. आणि आपल्या कस्टमरच्या डिमांडनुसार आपला पफसुद्धा जास्त मोठा झालेला नाही. दोन्हीसुद्धा बाया इथे दाखवते तुम्हाला बघा सुंदर, आणि अंगामध्ये घातल्यानंतर एक नंबरच फिनिशिंग दिसणार आहे. धन्यवाद.